Hello guys, good evening. कशा आहात तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असणार. तर इव्हिनिंगचा टाईम नाही झाला, सॉरी गाईज. तरी बोलायचं म्हणून काहीतरी बोललो. इव्हिनिंग बोलल्यावर आता वाजलेत अकरा वाजून अठरा मिनटं झालेत, एक जानेवारी. तर तुम्हाला पहिल्यात अगोदर तुम्हाला हॅपी न्यू इयर. आणि मला काय ब्लॉग काय काढायला भेटला नाही, कारण का जाम धावपळ चालू आहे माझे. कारण का आज रात्री बारा वाजता माझे माझे बाळाचा बर्थडे सुरू होणार आहे. तर मी जाम खुश आहे, जाम खुश आहे. तर माझे सर्वात अगोदर माझ्या बाळाला खूप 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 शुभेच्छा. असंच प्रगती आणि असंच पुढे जात राहा आणि त्याच्या पुढच्या भविष्य वाटचालीसाठी त्याला खूप खूप साऱ्या शुभेच्छा, त्याला प्रेम. तर गाईज आत्ता वाजले सव्वा अकरा. तर आपण त्याला तर उठवणार नाही, पण त्या त्याच्यासोबत थोडी हॅपी बर्थडे बोलू त्याला बारा वाजता. आणि सकाळचा ब्लॉग याच्यातच ॲड करीन. आणि इकडं सर्व सामान ठेवलं आहे आणि आता पटापट सगळी लादी वगैरे पुसून घेतले. आणि मी काय अजून जेवली नाही, धावपळच चालू आहे जरासा, तब्येत पण डाऊन आहे. आणि माझा आउटफिट थोडासा चेंज झाला, कारण का आउटफिट बड्डेचा आउटफिट दिलता मी शिवायला, तो काय मला बरोबर नाही वाटला. त्याच्यामुळं मग मी उद्या दुसरा ड्रेस घालणार आहे. तर तुम्हाला तो ड्रेस माहीत पण आहे, पण आता अचानक काय करायचं होतं, तर मी त्यांना बोलले का जाऊ दे आता काय टेन्शन नाही, तर मी तोच आउटफिट घालेन. म्हणून त्याच्यात मला थोडासा टेन्शन पण होतं थोडासा त्याचा, कारण का एवढा दोन महिन्याआधी दिला मी त्या ताईंना शिवायला, पण ताई काय नाही शिवला नीट. त्यांना सांगला वेगळा आणि ताई शिवला वेगळा. तर बरं मग त्यांना मी फोन केला, तर बरं आउटफिट मला आवड आवडलाच नाही, त्यांना पण नाही आवडला. आधी मी सांगितलेला तसं काहीच नाही, त्याच्यामुळं मग मग दुसरा आउटफिट बघते अजून. माझा हा एक तोच घालीन, कारण का दुसऱ्यांचा मागायला पण जरा वेगळाच वाटते. आणि आता ही व्हिडिओ टाकल्यावर असं म्हणजे बड्डेला असं वाटेल काही शिवायला दिला का नाही दिलेला, पण जाऊ दे, काय लक्ष नाही द्यायचं कोणाकडे, इंटरेस्ट पण नाही लक्ष देण्यासारखा. तर बघू, त्यांचं तर दोघांचं ड्रेसिंग झालेली आहे, ते काय ब्लॉग तुम्हाला दाखवलं नाही, पण बनवायला वेळच नाही भेटत मला. ब्लॉग मी किती दिवस, आज एक टाकला, एक तारखेला आज एक ब्लॉग टाकलाय फक्त, काल टाकला, आज पण नाही टाकला, तीस एकतीस डिसेंबरला टाकला, मागच्या वर्षी टाकला. आता या वर्षी या मी एक जानेवारीला तर अजून ब्लॉग टाकलाच नाही. अजून दोन तीन ब्लॉग पेंडिंग आहेत, पेंडिंग होते ते आता बघू. बड्डे वगैरे सर्व झाला ना किंवा एकदम रिलॅक्स झाला का मग पटापट एक एकावर एक मस्त एक दिवस आड ब्लॉग टाकत जाईल आणि डेली ब्लॉग पण बघत. तर टुटू शेटची मस्ती वगैरे तुम्हाला आता पुढच्या ब्लॉगमध्ये दिसेलच. त्याचे बाबा पण झोपलेत, आता वाजले साडे अकरा. पटापट त्याचे फोटोचे व्हिडिओ, फोटो, सॉन्ग सगळे करून घेते मी. ते झोपलेत तोपर्यंत मी जेवून पण घेते एक साईडला आणि त्याचे फोटो व्हिडिओ पण लहानपणाचे, त्याचे वर्षाआधीचे ते पण बनवून घेते मस्त. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, आता बडबड नाही, तीन चार मिनटाची व्हिडिओ झाली आहे. तुम्ही माझे बाळाला कमेंट बॉक्समध्ये हॅपी बर्थडे लिहायला विसरू नका आणि खूप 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 कमेंट करा, खूप कमेंट करा, मला आवडत आवडतात वाचायला. आणि माझ्या बाळासाठी एक कमेंट करा हॅपी बर्थडे, बस, बाकी काही नको मला. त्याला आशीर्वाद द्या, तुमच्या आशीर्वादाने सर्व चाललं आहे. आणि काय आज गुरुवार आहे ना, तर काही आज गुरुवार होता, मला जायचं होतं स्वामींच्या मठात, पण मला जायलाच भेटला, वेळच भेटला नाही, कारण का सर्व आलेले ते खोबरा वगैरे कापायला, मी वाटण वगैरे करायला, आणि त्यांना होतं स्टेज बनवायचं आहे तिथे, तर तुम्हाला त्याच्यामुळं मला स्वामींच्या मठात नाही. आता एक दिवस मी बाबूला घेऊन जाईनच. नवीन वर्षाची सुरुवात मला स्वामींच्या दर्शनानेच करायची होती, पण माझी इच्छा राहिली. आज मला बेकार वाटते, कारण का मी किती दिवस तेच बोललेले का आज एक तारखेला सो एक तारखेला गुरुवार आहे, मी स्वामींच्या आशीर्वादानेच हा वर्ष, पण काय तसं झालं नाही. तर इथं लांबूनच त्यांना नमस्कार केला आम्ही, गाडीत आमचे मूर्ती आहे त्यांचे, त्याच नमस्कार केला. मला बेकार वाटलं जरासा. एरियात आम्ही कुठे पण जातो, पण आज मला ट पॉसिबलच झालं नाही जायला. बघू आता बड्डे वगैरे झाला का एक दोन दिवसात आम्ही स्वामींच्या मठात जाऊ, तेव्हा तुम्हाला तो ब्लॉग दिसेलच. तर चला आता मी घेतला आहे व्हेज राईस खायला, मगाशी खाल्लेला ते खाल्ला, त्यातला मी ठेवला, या तुम्ही पण. आणि एक साईडला मी टुट्टू शेटचे फोटो हे करते. तर गाईज फायनली माझे बाळाचा वाढदिवस म्हणजे दोन मिनटं राहिलेले आहेत. माझी चकुलीला आहा माझे टुट्टू शेट कशा झोपले बघायचं तुम्हाला. माझी चकुली कशी झोपली, मग त्याचे बाबा बघा कसे झोपले. मच्छर बघ, झोपा झोपा झोपा. साला बदमाश पोरगा आहे माझा यो बदमाश. बाबांनी मोबाईल. आहा शी.
हॅपी बर्थडे बाबू. बाबू, happy birthday.
Happy birthday,
Happy birthday.
happy birthday माझे बबलू. ओ सोनू, ए बबल्या, हॅपी बर्थडे. आता तू शाला झोपव माझी चोकडे.
बाबू कुठे?
बाबू झोपला.
हो, बनवाट बघली तू.
अरे खरंच झोपला. थांबा दाखवते, थांबा.
Happy birthday बाबू.
काय बोलता, थांबा दोन मिनिटं. हे बघा बाबू, बघा तुमचा, हे बघा.
ए बाबू, बाबू, हॅपी बर्थडे. ए हॅपी बर्थडे कुठे? हॅपी बर्थडे जा. Happy birthday.
आजोबाई आजोबाई फोन केला ना तुला.
ए बाबू,
झोपण आहे, झोपण. असला असला ग माझी पोग्या हसायला लागली.
ऐले झाला बाबू रासायला लागली.
बा आजोबा हॅपी बर्थडे बोलतात. अगं ये, अगं ये, अगं ये, हसतंय.
हॅपी बर्थडे कुणी केला नाही तुला, म्हणून मी केला बाबा.
अगं ये, अगं ये. ए टुट्टू माझ्या हसते आहे, शाला हसते का तू?
ए टिटू, ए happy birthday, happy birthday to you.
नाही. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Tuttu Sheth, happy birthday to you,
इकडे बघ, A Sonu, A Pillu. जास्त झाला आता दिसाला
happy birthday to you, happy birthday to you.
झाला मंडप.
नाही झाला अजून, उद्या सकाळचं.
काम चालू आहे का?
हसतंय बघ कसा. नाही उद्या सकाळची आता.
काम चालू आहे?
तकडे त्याचा बाबा बघा असं झोपलाय.
तू आता मग
बाबा तो बार दाखव. बाबा बाबा ए बाबा बाबा हे बिझी का नाम काय माहिती.
मिस्टर किधर है?
अखर तुम्ही दिसव नाही. चलो बाय बाय. साफ तरी येतो आता.
बाय बाय. ठेव.
Bye bye.
परत बोलशील पुन्हा गेला बापसाने.
मग काय मग काय मम्मी काय मग काय
बघ आज आज आजीला आज आजीला आठवण आली का बघ.
झोपले का?
आजीला
चाल चाल ठेव चल हे ठेव चल. फोटो फोटो पाठवते बघ तुला मम्मी तुझा आणि बाबूचा आणि पप्पाचा आणि तुझं सगळ्यांचं.
हा ठेव. हो पाठव.
हां. आणि गाईज मगाशी माझ्या खोबरा कापताना बघा कसं जाळे फोड आलाय डायरेक्ट. जरा बघा हे टुट्टू शर्ट बघा कसं लाज होतं बघा का, झोपणच लाज होता. चलो bye bye. Good morning guys. तर मॉर्निंग झाले. आम्ही साडेसात वाजता उठलो मस्तपैकी. थंड थंड लागतंय. माझी बबलीचे बर्थडे आहे. हॅपी बर्थडे माझी पिलू. आलं बाई. हॅपी बर्थडे टू you आमच्या तुतू पादला पुपू. तर काहीच तिकडं मस्तपैकी आता एक साईडला झालाय मंडप बांधून थोडासा. आता इथली झाडू मारायचा आहे, झाडू मारते. आणि मी काल मस्तपैकी असे कलरने मस्त असे स्वामी समर्थ लिहिले, कारण का मी सर्व वॉश केला ना त्याच्यावर, त्याच्यामुळे तो गेलेला. आता मस्तपैकी आणि मस्त झाडं बिडं आणले मी इकडे आहे. मला गुलाबाचे झाड आहेत. आणि मला आला आउटफिटचं टेन्शन. हो मला आला आउटफिटचं टेन्शन माझे, काय करू मी. आणि बघा इकडे पण ठेवले. आणि आम्ही दोघे माझे पिल्लू का. आता सर्व झालाय. आता पटापट फक्त फ्रेश व्हायचं आहे आणि बाहेरचं झाडू मारायचं आहे. तर टुट्टूचे बाबा गेले टॉयलेटला, म्हणून मी थांबले. तोपर्यंत आंघोळीचं पाणी गरम करते. आ कपडे तर काय धुवायचे नाही, कारण का वाळत सुकत घालायला जा जागा नाही. ते दोऱ्या तोरल्यात आणि म्हणून मशीनमध्येच टाकून ठेवते सगळं, म्हणजे पसारा नको आहे. हे पण सर्व साफ केलाय मी, इथला पण सगळा पसारा काढलाय. आता फक्त हेच बाकी पांघरून झ हंतरून आहे सगळा ह्यो ब्लँकेट वगैरे तेच फक्त ठेवायचं आणि बेडशीट बेडशीट बदलायचे आहेत. माझ्या पिलूला परत हॅपी बर्थडे.
गाईज, माझ्या बाबूला हॅपी बर्थडे बोला हा कमेंटमध्ये. भरपूर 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 कमेंट करा माझ्या पिल्लूला. चला बाय बाय, भेटू. गाईज लवकरच पाहुणे आले बघा कशी, हे बघा किती खुश आहे.
आहे करू दे.
टुट्टू बाय.
हाय, ही बा आमची, ही माझी बहीण, मोठी बहीण, हा मोठा भाऊ आणि आमची वहिनी तुम्ही बघितली असेल.
ही बहिणीची पोर.
केलवण्याची ती आलती एक, मग अशी मच्छी जेवण.
या.
वहिनी केलवण्याच्या नाही, दिघा टीचर. मामा फेवरेट आहे त्याचा. दात व दात व शालेचे दात. आमची वृंदा, आदे वृंदा,
वृंदा हाय कर.
हाय टाटा
दीदी टाटा कर. टाटा.
टाटा.
मी बर्थडेला आले.
हो बड्डेला आला नाही आता किती वाजले बघा. बड्डे आवरे लवकर असतं.
मी बर्थडेला आले.
काय बोलताय?
मी बर्थडेला आले.
<laughs>
तिथं आली.
ए सेकंड डे नाही येतील ती.
एवढे लवकर?
वृंदा दीदी चहा झाला गार. ती बघ काय चांगली आहे ना.
नाही तो म्हणतो मला नको बोलतो.
ऐक ना काय बोलता ते दोन नवऱ्या.
गौरीची पण अशीच होती ना झोपला आणलेली.
अरे तू का पण असं करतस, का वाकरतस, आईस कानी काढतय.
पाय ठेवायच्या इथं.
त्याला मजा आली नुसतं धावायला खेळायला.
हम्म दक्षू सारखी. दक्षू कशी बाबा काय असलं ह्या करू का त्या करू. आईच नको.
नको नको, तुमचाच फोटो काढते मी. हे बघा हे बघा किती खुश आहे. तर गाईज मगाशी ताई वगैरे दादा वगैरे वहिनी वगैरे आलती आणि मस्तपैकी आमचा टुट्टू शेट बघा त्यांना जायचा होता. त्यांचे म्हणजे आमचेच, आता आमचंच बोलायला लागेल कारण की त्यांना उद्या आज वट भरला त्यांच्या आत्याशा म्हणजे मावशीच तिची लागेल, तिची होती वट भरणं म्हणजे तिच्या सुनाशी वट भरणं आहे. तिकडे गेले त्यांना काय यायला नंतर जमणार नाही, भिवंडीला जाणार आहेत ना ते म्हणून त्याच्यामुळे ते आत्ताच येऊन गेले. काकासा वगैरे वहिनी वगैरे त्या दुसऱ्या वहिनी येतीलच, रुणाली वहिनी वगैरे. ते तुम्हाला तो उद्याचा ब्लॉग बघायला भेटेलच, कारण का हा मी सकाळचा ब्लॉग करते, कालचा आणि रात्रीचा आणि आत्ताचा. आणि मग नंतर सगळं तयारी वगैरे झाल्यावर मस्त रेडी झाल्यावर मग तो बड्डेचा ब्लॉग सेपरेट येईल. तर आणि लाईव्ह आहे तर तुम्हाला काही नंतरच समजा सगळा बड्डे वगैरे झाल्यावरच हा ब्लॉग पडेल, कारण का आता वेळच नाही ब्लॉग वगैरे टाकायला त्याच्यामुळं. आता मी बनवला आहे राईस, ते आणतात चिकन मसाला, आणि इकडे बनवले मी बाकडे फ्राय.
घाई घाईतच बनवलं कारण का जाम पसारा पडला आहे. लादी वगैरे परत पुसायला लागेल, रात्री पुसून घेतली. आणि सर्व फुलं वगैरे रांगोळ्या काढायचे आणि बेडशीट वगैरे टाकायचे. तर आमचा टुट्टू शेड बघा, टुट्टू माझी पिपुली. One two three. चला बाई गाईज ब्लॉग कंटिन्यू बघा. आता मम्मी पण येईल, दादा पण येईल, तिला लवकरच बोलवलंय कारण का या टुट्टू शेट काय राहत नाही माझ्याजवळ आणि काम पण करून देत नाही त्याच्यामुळं. बाबू सेकंड दे, सेकंड दे, पप्पी दे. चला आ चावते सारा चावते, पप्पी नाही चावते. चला माझे, चला बाय बाय, भेटूया, कंटिन्यू करा ब्लॉग. बर्थडे बॉय इकडे बघा अशी माणसं आली सगळी.
तो घाल ना आतमध्ये बघ बापरे माणसं आहेत बाहेर.
भाऊजी आलं, अगं डेकोरेशन चालू आहे. कला पाटण करताव दिसून दिसलो, पाटण कला करताव दिसून दिसलो, दिसून दिसलो. मालांचा कोहिनूर हिरा. गाई आता वाजलं पाच आणि अकरा झाले बघा.
ए दे ना.
बघा गाई गाई हो पाहुणी आली बघा कशी. ही सुकापूरची घाई गाई, आम्ही पण घाई गाईनच येऊ सगळी क.
असं ओके.
मामा मामी मामा आणि ही सिस्टर. यो
अगं मी टाटा करतो बघ.
Tutu Sheth.
बाबा Happy birthday करते बा आजोबा, आजोबा हॅपी बर्थडे करतात.
Happy birthday, happy birthday
Happy birthday to
मम्मा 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 पाहिजे लक्ष घे.
गाईच बघा कशी चालली बघा लगेच.
घे बाबू घे.
Tutu Sheth.
जेईल आम्ही जेऊ, आम्ही आम्ही सगळं जेऊ.
हा.
फोटो करायचा आहे थांबा.
मामी आहे.
इकडे बघ पूजा.